या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
नहीं जा सकते, ऐसा कुछ नहीं. क्या विजुअल वगैरह क्या मिल रहा है वो अंदर क्या भी नहीं मिल रहा, सिर्फ बात हो रहे.
मी विशाल अंबादास पाटील, प्रभाग क्रमांक अकरा, शिवसेना शिंदे गट यांच्या पक्षातर्फे मी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि मला पक्षावर विश्वास आहे की पक्षाने मला ए बी फॉर्म देईल आणि एक दिलं तर मी चांगल्या प्रमाणात शिवसेना शिंदे गटाचं पक्षाचं काम चांगल्या जोमानं वाढवीन आणि लोकांची जी समस्या आहे ती पण मी सोडवण्यास तत्पर राहीन.
बाबा चुकीचं आहे, प्रेमाचा वेगळा अर्थ होते बा. तुम्ही बाकीचे पूर्ण बोलून जनक्रांती सुरू करायला होता तेव्हा.
आहे. त्यातून मी वंचित बहुजन आघाडी अ, इथून फॉर्म भरलेला आहे, उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे आणि माझ्या प्रभागाचा विकास आणि माझ्या पक्षाचे ध्येय अ, नागरिकांची अ, स्वच्छ सुरक्षा आणि त्यांचे आरोग्य आणि वस्ती सुधारणा यावर आमच्या पक्षांचं ध्येय आहे. आणि शहर हे शहर नसून गलिच्छ वस्ती झालेलं आहे. सुधार वस्ती योजना आहे पण सु- वस्तीत सुधारणा नाही आहे. ह्या वस्तीत सुधारणा आणण्यासाठी आणि इथली स्वच्छ स्वच्छता राखण्यासाठी मी हा उमेदवारी अर्ज भरलेला.
मॅडम, अ, समाज कापतो म्हणून भाजपा निवडून येतं असं एक समाजामध्ये संदेश जात आहे, त्याबद्दल तुम्ही काय म्हणसाल?
हा चुकीचा संदेश आहे. लोकशाही आणि संविधान वाचवणे आणि लोकहित जपणे ह्या ह्या दृष्टिकोन आमचा आहे. आम्हाला इतरांसाठी कोणताही आम्हाला काही त्याचं हे देणं घेणं नाहीये. आम्ही आमच्या पक्षाचे ध्येय रुजवत लोक लोकांमध्ये जात आहोत.
धन्यवाद, शुभेच्छा.
क्रमांक अठरा ड
काँग्रेसतर्फे मी उमेदवारी भरलेली आहे. काय आमच्या प्रभाग सर्वात मोठा मुद्दा आहे की गरिबी. जिथे गरिबी आली तिथे सर्वच मुद्दे आले, पाणीचे, आरोग्य, एज्युकेशन, सर्वच मुद्दे आले. काय तर आपण जेव्हा हे इलेक्शन होईल आणि आपण जिंकू, हे सर्व मुद्दे आपण अ, पूर्ण पार पाडू.
पक्षाच्या वतीने मला उमेदवारी मिळेल आणि निश्चितच गेल्या पाच वर्षात जे आम्ही कामं केलेले आहेत त्या कामाला प्रतिसाद देत जनता आम्हाला निवडून देईल एवढा मला विश्वास आहे. हे जे चर्चा तुम्ही ऐकलात ते बाजारात चर्चा चालू होत्या, पण निश्चित मी कधी कुठली अशी स्टेटमेंट मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे दिलो नाहीये.
तुम्ही दिलं नाही स्टेटमेंट, पण चर्चा होत
चर्चा राजकारणात हे होत असतात.
अशी चर्चा
पक्षातले वरिष्ठ सगळ्यांनी एकमत होऊन मला ही उमेदवारी दिलेली आहे, त्यामुळं पक्ष निश्चितच माझ्या पाठीमागे ठामपणे उभा आहे.
प्रभाग कसा असेल, पॅनल कसं असेल?
पक्ष ठरवेल ते पॅनल असणार आहे. पक्षाने कोणालाही उमेदवारी देऊ द्या, अतिशय प्रामाणिकपणे पक्षाचं काम आम्ही करणार आहोत.
दादा, एकूणच राजकारणामध्ये आज बघितल्यानंतर भाजपाला खूप मोठी मागणी किंवा खूप मोठी पसंती आहे. भाजपा एवढा मोठा झाला की एवढा असलेला भाजपा ही सोज आहे का खरंच कार्यकर्त्यांनी वाढलेले एक संघटनात्मक
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्व नेतृत्वावरती विश्वास ठेवून मला वाटतं देशातले सगळेच राज्य भाजपमय होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि महाराष्ट्राचे ऊर्जावान मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आम्ही सर्वजण भाजपमध्ये गेलोय आणि निश्चितच मुख्यमंत्री साहेबांचे जे धोरणं महाराष्ट्राच्या प्रती आहेत निश्चितच सोलापूरकरांसाठी सुद्धा त्याच बारकाईने त्यांनी लक्ष ठेवलेलं असल्यामुळं निश्चितच त्यांच्या या नेतृत्वावरती विश्वास ठेवून भाजप आपल्याला सगळीकडे वाढताना पाहायला मिळत आहे.
प्रभाग
सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं मला वाटतं नव्वद टक्के कार्यकर्त्यांचं म्हणणं हा भारतीय जनता पार्टीमध्ये आपण गेलं पाहिजे.
नाही, गेलं पाहिजे, गेलं पाहिजे हा ही गोष्ट इथंपर्यंत ठीक आहे, पण
सन्माननीय देवेंद्रजी, त्याच्यात आता भारतीय जनता पार्टीला किती मिळणार हे आपल्याला येणाऱ्या वेळेत समजेल.
अण्णा मी पुन्हा तोच प्रश्न, दादा मी पुन्हा तोच प्रश्न विचारतो, अण्णाच्या नेतृत्वाखाली असलेल्या कार्यकर्त्याचं पुनर्वसन, युवराजचा युवराजला मी अनेक वेळा हा
मी तेच म्हण मी निश्चित सन्मान राखला जाईल. काही निर्णय असतील ते आम्हा सर्वांना मान्य असणार आहे.
दोन हजार सतरा मध्ये ऍक्टिव्ह असलेला महेश कोठे यांचा जो
विनंती असणार आहे की आपण बंडखोरी करू नये, पक्षाचं प्रामाणिकपणे काम करावं, पक्ष आपल्याला निश्चितपणाने न्याय न्याय देईल.
दिल्लीच्या गेटापासून.
<laughs> शंभर टक्के.
हो चंद्रकांत अरे कुठे आहे हो?
सगळ्यात माझं सगळ्यांना जे आहेत ना प्रभाग एकवीस आणि सगळ्या सोलापूरच्या जनतेला माझा नमस्कार आणि अस्सलाम वालेकुम. आता मी काँग्रेस पक्षाकडून जे आहेत ना प्रभाग एकवीस याच्यातून फॉर्म भरलेला आहे. तर मला तिथल्या जनताला, प्रभाग एकवीसची जी जनता आहे त्या सगळ्या जनतेला माझं एकच विनंती आहे की सगळी जनता जे आहेत ना आमच्या काँग्रेस प पक्षाच्या आणि महाविकास आघाडी यांच्यासोबत राहावे अशी सगळ्यांना लोकांना विनंती करतो. आता काँग्रेस पक्षाकडून जे तर चार पॅनल आहेत, तर चार पॅनलमध्ये काँग्रेस पक्षाकडून जे आहेत ना आम्ही तिघं आहे. मी स्वतः रियाज हुंडेकरी. दुसरी गोष्ट, तिथले माजी नगरसेवक प्रवीण निकाळजे यांची कन्या प्रतीक्षा निकाळजे. नंबर दोन, जे आमचे सेवादलचे अध्यक्ष आहे टेकाळे साहेब, त्यांची सूनबाई किरण टेकाळे हे जे आहेत ना एम एड आहेत, एम ए एम एड. आणि आमची किरण निकाळजे हे जे आहेत ना एम ई इंजिनियर आहेत आणि मी रियाज हुंडेकरी बी ए आहेत. आणि आमचं चौथा कॅन्डिडेट जे आहेत ना उबाठा महाविकास आघाडीकडून जे आहेत ना माजी नगरसेवक भीमाशंकर मेत्रे साहेब, हे असं आमचा चारचा पॅनल जे आहेत ना तिकडं प्रभाग एकवीसमध्ये थांबलेले आहेत. तर यांच्या सगळ्या प्रभागाच्या वतीने अजून एकदा तिथल्या सगळे नागरिकांना मी एक विनंती करतो की तुम्ही सगळे नागरिक जे आहेत ना कोणी जातीपातीचे जे कोणी ते सेक्युलर जे आहेत तर त्यांच्यासोबत तुम्ही राहावं, एवढी सगळे एक प्रभागाच्या लोकांना मी विनंती करतो.
चौघांना एबी फॉर्म मिळाला का?
हो, चौघांना मिळालेले सर.
आणि मागच्या निवडणुकीमध्ये तुम्ही प्रभाग क्रमांक अठरा मधून होता, यावेळी प्रभाग का बदलला, का कारण?
हो सर. प्रभाग अठरा आणि प्रभाग त्रेचाळीस हे माझे पूर्वीचे दोन वार्ड होते, प्रभाग होते. तिथे जनताने मला खूप साथ दिली. त्या जनताचा मी आयुष्यभर त्यांचं हे विसरणार, एहसान विसरणार नाही. त्या आता ते बदलण्याचं कारण एकच की मागच्या विधानसभेच्या इलेक्शनला तिथे मी जेव्हा प्रभाग अठरामध्ये दोन हजार सतरा लढवलं होतं, तिथे जे आहेत ना सत्ता एकोणतीस हजार पाचशे वोटर्स होते.
आता जेव्हा विधानसभाचे इलेक्शन झाले तर मी पहिली यादी बघितली, पेपरामध्ये आलं अडतीस हजार पाचशे वोटिंग त्यामध्ये दिसली मला. तर हे नऊ साडेनऊ हजार वोटिंग मी तिथला नगरसेवक होतो, मी तर तिथे तर काय वाढवलेलं नाही. हे वाढवले असतील तर कोण वाढवले असतील, ते दुसऱ्या पार्टीचे कोण मा- वाढवलेले माहीत नाही. त्या लोकांनी एवढे मतदान तिथले वाढवले, हे कसे काय वाढले? म्हणून जे आहेत ना मी म्हणलो की आता मग आपण इथे तर योग्य नाही. मग ताईशी चर्चा झाली. ताईशी चर्चा झाल्यानंतर त्याच्या अगोदर आमची टेकाळे साहेब आणि परवीन दादा निकाळजे हे मला बोलते की रियाज भाई आपको इक्कीस में आ जाओ, आपके इक्कीस में आ जाओ. मला ठीक आहे, हमारे खासदार साहब से बात कर लो आप. चेतन भाऊ ते ते मिळून जे आहेत ना खासदार ताईशी बोललेत की आम्हाला रियाज भाई हुंडेकरला द्या. मग ताईशी माझी चर्चा झाली. मग ताईने पण मला बोललेत की रियाज भाई आपको देखो कहाँ से सोलापुर में ठहरना है तो ठहर लीजिए, वहाँ से मैं आपको टिकट दे दूंगी. बोला ये लोग इक्कीस से बोल रहे थे, ठीक है आप इक्कीस से ये कर लो, अगर ज़रूरत पड़ती रहेंगी तो बीस से करना है तो मैं आपको बीस में भी डाल सकती हूँ. बोला ठीक है ताई आपकी मर्जी, आप जहाँ से बोलेंगे मैं वहाँ से इलेक्शन लड़.
चला मध्ये मध्ये चला. इथंच थांबणार आहे का गेटला? हो, तुमचं होत असेल तर चला बरं मध्ये. गेटला थांबू नका इकडे. युट्यूब वाले आहेत का? तुम्हीच चला बाहेर.